आपण पाहताय J B T V news, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
Dhule महापालिकेत महापौर दालन सुसज्जीकरण जोरात, अतिरिक्त खर्चावर नागरिकांमध्ये नाराजी. Dhule महापालिकेत लवकरच नव्या महापौरांचा शपथविधी होणार असून उद्या होणाऱ्या विशेष महासभेत महापौर पदाची निवड प्रक्रिया पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवर Dhule महानगरपालिका इथं महापौरांचं दालन सुसज्ज करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. तब्बल अडीच ते तीन वर्षानंतर महापौर पदाचे दालन पुन्हा उघडण्यात आले असून या ठिकाणी नव्यानं फर्निचर, बैठक व्यवस्था तसेच अंतर्गत सजावटीचं काम वेगानं सुरू आहे. पुढील काही दिवसात महापौर दालनाचं संपूर्ण काम पूर्ण होणार असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. महापौर लवकरच विराजमान होणार असल्यानं प्रशासन सर्व तयारी अंतिम टप्प्यात आणत आहे. मात्र या दालनाच्या सुसज्जीकरणासाठी महापालिका प्रशासनाकडून अतिरिक्त खर्च केला जात असल्याची चर्चा शहरात सुरू असून यावरून सर्वसामान्य नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त केली जाते आहे. महापालिकेचा निधी हा जनतेचा पैसा असून दालनाच्या सजावटीवर अनावश्यक खर्च करून जनतेचा पैसा वाया घालवला जात आहे का, असा सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जातो आहे. एकीकडे महापौर निवडीची उत्सुकता शिगेला पोहोचली असताना दुसरीकडे महापौर दालनाच्या सुसज्जीकरणावर होणारा खर्च चर्चेचा विषय ठरतोय. आगामी काळात नव्या महापौरांकडून शहर विकासासोबतच आर्थिक शिस्तीबाबत काय भूमिका घेतली जाते याकडेही आता नागरिकांचं लक्ष लागलं आहे. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
हम्म.
आणि महापौर नियोजन आहे.
हा, महापौरांना यापूर्वी अ, जे कार्यालय महानगरपालिकेने निश्चित केलेलं होतं त्याच कार्यालयामध्ये नूतन महापौर सुद्धा बसतील. अ, त्या कार्यालयाची बेसिक डागडुजी आणि रंगरंगोटी सुरू आहे. ते दा ते दा- दालन आज सज्ज होईल. उद्या महापौर पदाची निवड झाल्यानंतर महापौर ठरवतील कार्यभार घेण्याचा दिवस आणि वेळ. त्यानंतर ते त्यांच्या अ, नियमित दालनामध्ये त्यांचं रुटीन कामकाज सुरू करतील.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.